कसलो वास सुटलो हा बघा, घमघमीत चमचमीत कमकमीत तोंडा सुट्टा पाणी कसला झाला आता दिसतच बघ कुर्ले. तर नमस्कार मित्रांनो, मित्रांनो मी तुमचा लाडको Gabitmanus तुमचा माझ्या युट्यूब चॅनलला स्वागत करताय. मित्रांनो आज असा आमगेर खडपाला कुर्लेचा निस्त्याक बघूया आम्ही कसा करतो तर चला. हे असत कुर्ले खडपावेले, हे असे पटापटा सुटी करून घेऊ व्यवस्थित, पहिले असे तुकडे करून घेऊ त्याचे. तर मित्रांनो ही असा फातर आणि ह्या त्याच्यावर झदरूचा त्या वक्तारचे लोक असे फातरी निस्त्याक वाटी होते माहिती आम्हाला, असा काय ता ह्या म्हणतात ता चून मिनता मिक्सर, आता मिक्सर फाक्सर तसला काय नाही होता, ह्याच्यावरच असा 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 करून ह्या होता. आता ह्या खेकाव ह्या कुर्ले तर तुमका दाखवतोय. आणि मित्रांनो आमचे आता हे असे कुर्ले सुटी करून झालेले असत आणि ही कवचा असतात मग ती टाकता कामा नये, कारण त्याचो त्याचो रस मेन असा ह्या ह्याच्यात निस्त्याकात, त्यात मेन असा ह्या गोष्टीतला, ह्या कुर्लेच्या निस्त्याकातला. मित्रांनो ही बघा ही अशी कवचा फातरी घेऊ वही. मित्रांनो ही पद्धत आताचीच नाही, ही त्या वक्ताची जुनी पद्धत आहे. आजी आणि करी होती मा त्या वक्तार म्हणून आमच्या आई गाणी माहिती, आताच्या पिढींका काय माहिती काय माहिती नाही. तर म्हणून ह्यो व्हिडिओ मा नक्की तुम्ही बघा कशी कशी करतात ती कडी, आणि तुम्ही सुद्धा करा आणि खाऊन बघा केव्हा तरी, मस्तच लागता. असा मस्तपैकी झजरून घेऊ माया मला म्हणजे रस येऊ बोरू, त्या रसारच सगळा गेम असा, रसारच जबरदस्त चव येता याका. मग असं झजरून झालं का मग कसं नाही तर मग उडत राहू त्याला, म्हणून आधी पहिला चचून घेऊ आणि मग तसा त्याचा रस काढून असो झजरून झजरून व्यवस्थित. ह्यो सो सगळा झाला एका ठय कसा गुळमात नाही तर पैसे फाशेत खेच्यात काढून घेऊ आहे व्यवस्थित, रस पिळून बिळून घेऊ असो असं गुळमात काढून घेऊ रस व्यवस्थित सगळं इल्लेलो. आणि ह्या बाकीचा सगळा रद्द माल ह्यो सगळं टाकूचो, त्याचो काय विषय नाही, ह्यो फक्त रसच काय तो घेऊ गो, तोच आमका उपयोगी असा. असे व्यवस्थित झाडान धुवून घेऊ गं कुर्ले सगळं व्यवस्थित असे चकचकीत करून घेऊ गं. कुर्ले व्यवस्थित धुवून झालेले असं आणि ही चटणी सुद्धा व्यवस्थित झालेला असा, ह्यो रस काढलेलो कुर्लेचो. थोडंसो कांदो बिरणाची सोला आणि ह्या भाजलेला आळ्यान लायलेला असा आम्ही, तर बाय भाजलेला आळ्यान कसा लायतात भाजलेला मसाला तर तुमका माहिती असाल तसंच लावू. आणि ही सगळा सामान असा आमचा टाकन गॅस पेटवून घेतल्यान त्या तेल्यान तूप आणि कमी वाटता करता का फास्ट करता का माका सामान नाही ना विद्युतला. तेल टाकून घेऊ थोडासा सरसरान, कानोय टाकून घेऊ मग हळूहळू तेल गरम झाल्यावर असा आवाज सा सा टाकतो सा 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 तो असं ढवळून भाजून घेऊ गो पायसो.
मग असं ढवळून बिवळून घेऊ माया कुर्ले घालून व्यवस्थित. त्या का भितूतला माका काय सामान ना, ही आई काय करतात बघून घ्या, तसा तुम्ही करा बघा, तुम्ही मस्तच लागतात का खातय मी फक्त खावता त्याच्यावर असा पाणी ओतून ठेवू बाया भितूत, त्यामुळे कसा उकाटतले व्यवस्थित पाण्यात. आणि ह्यो रस मा गाळू नाही घेऊ समाजला मा किती बारीक सारीक कवचा भावचा ताळ्या बिळ्याक लागतील ना व्यवस्थित. व्यवस्थित असा गाळून घेतला बायला कितको भितूत ह्या गावला ते कवचे बिवचे असं मस्तपैकी निव्वळ रस. आणि शिजले काय नाही ते असे चेक करून बघू हे काय मग कसा समजता शिजले काय नाही तर. लाल लाल कसले झाले व लाल लाल बुंद मिरचेवरी दिसत देखी लाल लाल. ही आमची आई असा शिजले बिजले का असा आळ्यान टाकून घेऊ बाया भाजलेला असताला आता सगळा व्यवस्थित. सगळं आपण कसा कितके काय कुर्ले फारले कितके असं कितके काय आपण कितकी माणसं आता हिशोबान तुम्ही काय तर आपापला बघून असा करू माया. मस्त कत दिसता कसला तवा ह्याच्या पुढे आणखी भारी दिसताला. मग असा वाईट ह्या झाल्याबरोबर रस आमचो असा तो वतून घेऊ गयो मस्तपैकी. आणि सोला बघून टाकू वय, आम्ही चार चारच टाकतो, तीन चार अशी किती आहे तर जास्ती आंबट जाता कामा येता म्हणून त्याच्या हिशोबान टाकू होय, नाहीतर आंबट जाताला तर भिरंडाची सोला आंबट असतं. आणि चवीनुसार मग झणझणीत चमचमीत कमकमीत असा मीठ असा शिवरून घेऊ गया चवीनुसार, मग कशी चव येतात जबरदस्त. सगळा कसा रेसिपी करताना व्यवस्थित घालू, नाहीतर काय हळेला थोडे जायचं तर मग खायच्या खाई लागताला काहीतरी जाताला, त्याच्यामुळे कसा चवीनुसार व्यवस्थित काय काय घालू माया समजला मग तर त्याका टेस्ट येतील मस्तपैकी. कसलो वास सुटलो हा बघा, घमघमीत चमचमीत कमकमीत तोंडा सुट्टा पाणी कसला झाला आता दिसतच बघ कुर्ले मस्तपैकी. मग कोथमीर शिवरून घेऊ वई मस्तपैकी त्याच्या वरसून व्यवस्थित. मित्रांनो मस्तपैकी आता कशी कढी शिजलेली बिजलेली असं व्यवस्थित गरमागरम. आता फक्त जेवचा बाकी, आता जेवताना बघूया कशी लागतात ती. माका वाटतं का जबरदस्तच लागतली, टेन्शन नाही, कारण ही जुनी पद्धत असा त्या वक्ताची, म्हणजे प्रश्नच नाही. मस्तपैकी भात आणि कुर्लेचा निसते आणि तोंडाक थोडंसो कांदो, साधा सुद्धा सिंपल जेवण मस्तपैकी आमचा. हम्म एक नंबर जबरदस्त झाला जेवण, या जेव तुम्ही. मित्रांनो मी आता टमटमान जेवला आणि ह्या कुर्ल्याची तुम्ही मग भाजी करू शकता, फ्राय करू शकतात आणि तुमच्या तऱ्हेने काय काय करू शकता. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नाही नसाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरा नका, घंटा भांटा वाजवू विसरा नका. आता भेटाया पुढल्या व्हिडिओ, तोसर धन्यवाद.